कस पळा लागलाय, सुटला. सेमी फायनल या मैदानातील नऊ सुटला आणि नऊ मध्ये धुरा उडायला लागला. कोण होतोय नव्या गुलाबाचा मानकरी? नसीब नसीब की बात आहे. बैल पळून चालणार नाही, ड्रायव्हर सुद्धा चालक आणि तोला मोलाचा पाहिजे. पर्याल सर्जा अड्याल पिस्टन आहे. इकडं अतिशय सुंदर फुटबॉल सारखा उडवला, फुटबॉल सारखा.
पुढं बघा.
परत मैदानाला यायची इच्छा सुद्धा होणार नाही.
अँब्युलन्स, अँब्युलन्स.
अँब्युलन्स वाले स्टार्टर मारा, अँब्युलन्स वाले स्टार्टर मारायचं. अँब्युलन्स आपल्या हाती उद्या.
सेमी फायनल नऊचा निकाल, नऊचा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून आलेली आणि फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य जगताप कारुंडे तामखडा, आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा सर्जा आणि चिक्या ही गाडी फायनलला पात्र. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स आणा आणि झेंडा पंच थांबा.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. अजित शेख जगताप, अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या आणि त्यांच्यासोबत पहलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पाला. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, फलटणकरांची मुलुक मैदानी तोप सर्जा आणि त्यांच्यासोबत चिक्या गाडी फायनल साठी पात्र.
मुलुक मैदानी नाही, वेगाचा शेवट म्हणून ज्या सर्जाला संबोधन आहे.